मटकीला खूप छान मोड आलेले आहे. इथे आपण गावरान मटकीचा वापर केलेला आहे आणि गावरान मटकी सेलमचीच वापरायची आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवत आहोत matki chi bhaji. तर चला तर बघूया कशी बनवायची. त्यासाठी मी कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकलेले आहे मोहरी. मोहरी पूर्ण तडतडली की मग टाकायचे जिरे, त्यानंतर कढीपत्ता, आल्या लसणाची पेस्ट करून ठेवलेली आहे ती पण टाकली 1 चमचा. आता छानपैकी मिक्स करून घेऊया. आल्या लसणाची पेस्ट आपली तेलामध्ये आपल्याला लालसर होईपर्यंत शिजून घ्यायची आहे. इथे मी एक कांदा मीडियम साईजचा कट करून ठेवलेला आहे, तो पण आता मी टाकून घेणार आहे. त्यालाही छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता बघा, उन्हातलीच्या साहाय्याने आता मी कांदा मिक्स करून घेणार आहे. इथे थोडं मीठ टाकायचं आहे. मिठामुळे काय होतं, आपला जो कांदा आहे तो लवकर शिजला जातो. आता इथे 5 मिनटं आपल्याला कांदा लालसर होईपर्यंत शिजवून द्यायचा आहे. हे बघा, आपला कांदा इथे लालसर शिजलेला आहे. तर आपण मसाले टाकून घेऊया. इथे टाकलेला आहे 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धनजिरा पावडर. आता गॅस कमी करून मिक्स करून घेऊया मसाले. आता बघू शकता आपले मसाले इथे मिक्स झाले. तर मी मटकी शिजून घेतलेली आहे मीठ टाकून. आता आपण शिजलेली मटकी त्याच्यात टाकून घेणार आहे मसाल्यांमध्ये. त्याच्या आधी आपण एक टोमॅटो टाकणार आहे याच्यामध्ये. टोमॅटोने छानपैकी अशी मटकीला टेस्ट येते. टोमॅटोची प्युरी करूनही तुम्ही टाकू शकता, ते ऑप्शनल आहे. मी डायरेक्टली टोमॅटो बारीक चिरून इथे टाकलेला आहे. तर हा टोमॅटो पण आपल्याला मऊ शिजून घ्यायचा आहे. टोमॅटो न टाकता पण तुम्ही ही भाजी करू शकता, पण इथं मी टोमॅटो टाकून घेतलेला आहे. आता 1-2 मिनटं आपल्याला टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे. हे बघा, आपले जे टोमॅटो, कांदा आणि फोडणीला जे आपण मसाले यूज केलेले होते ते छानपैकी आपले इथं शिजलेले आहे आणि तेल पण सुटले. तर आता मटकी टाकून घेऊया. मटकी टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं.
छानपैकी मिक्स करायचं आहे आपल्याला मटकी. त्यानंतर आता आपण इथं मटकीचं जे पाणी होतं ते पाणी टाकणार आहे. जितकं तुम्हाला याच्यामध्ये पाणी यूज करायचे तितकं तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. पाणी टाकून घेऊया पूर्ण, थोडंसं आणखी, आणि मिक्स करून आणखी 5 मिनटं आपल्याला उकळी येईपर्यंत शिजू द्यायचं आहे. हे बघा, इथे 5 मिनटांनंतर मस्तपैकी इकडे उकळी सुटल्यानंतर आपण 2 चमचे शेंगदाण्याचे कूट टाकून घेणार आहे आणि मिक्स करणार आहे. बघू शकता किती छान अशी तरी सुटलेली आहे भाजीला आणि शेंगदाण्याचं कूट टाकून मिक्स पण आपली इथं रस्सा भाजी बनलेली आहे. तुम्हाला जर ही भाजी पातळ वाटत असेल तर तुम्ही थोडंसं मटकी घेऊन त्याचं मटकीचा पूर्ण प्युरी करून त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. तर अशी मी आता मिक्स करून घेत आहे. मिक्स केल्यानंतर मला जर अजून ग्रेव्ही थिक करायची असेल तर मटकीला मी आता बारीक करून घेणार आहे. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक पळी मटकी काढून घेतली. आता याच्यामध्ये पाणी टाकून मी पेस्ट करून घेतली, एकदम पेस्ट बारीक करून घेतली आणि आता मी ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. कढईमध्ये मटकीमध्ये टाकून घेणार आहे आणि हलवून घेऊन एकदम छानपैकी अशी घट्टसर भाजी इथे आपली बनवून तयार होते. ही एक ट्रिक तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला पातळ ग्रेव्ही वाटली तर त्यासाठी तुम्ही ही मटकी 1 चमच्याभर घ्यायची आणि पूर्ण पेस्ट करून त्याच्यामध्ये ॲड करायची. तर अशा प्रकारे आपली भाजी इथे शिजून तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.